श्रीरामपूर मृत्यूचा सापळा बनलेल्या उड्डाणपुलावर भीषण अपघात, उसाची ट्रॉली कारवर उलटली. पूर देव तारी त्याला कोण मारी याचा प्रत्यय आज श्रीरामपूरकरांना पुन्हा एकदा आला. श्रीरामपूर येथील रेल्वे उड्डाणपुलावर उसाने भरलेली ट्रॉली चालत्या कारवर उलटून झालेल्या भीषण अपघातात कारचा अक्षरशः चक्काचूर झाला. मात्र सुदैवाने कारमधील दोन्ही प्रवासी मृत्यूच्या दाढेतून थोडक्यात बचावले आहेत. नेमकी घटना काय? आज रात्री आठ वाजेच्या सुमारास नेवासा येथील आसिफ अहमद शेख आणि आरिफ मोहम्मद शेख हे आपल्या स्विफ्ट डिझायर कारने क्रमांक एम एच बारा मेगाबाईट ब्याऐंशीशे चौसष्ट नेवाशाच्या दिशेने जात होते. गाडी श्रीरामपूर रेल्वे उड्डाणपुलावर आली असता अचानक उसाने ओव्हरलोड भरलेली एक ट्रॅक्टर ट्रॉली त्यांच्या कारवर पलटी झाली. ट्रॉलीच्या प्रचंड वजनामुळे कारचा वरचा भाग पूर्णपणे चेपला गेला. हा अपघात इतका भीषण होता की कारची अवस्था पाहून कोणीही जिवंत वाचले असेल यावर विश्वास बसत नव्हता. मात्र आसिफ आणि आरिफ हे दोघेही यातून सुखरूप बाहेर पडले. उड्डाणपूल की मृत्यूचा सापळा? श्रीरामपूरचा हा रेल्वे उड्डाणपूल सध्या अपघातांचे केंद्र बनला आहे. पुलाच्या दयनीय अवस्थेमुळे येथे दररोज छोटे मोठे अपघात होत आहेत. अवघ्या दहा दिवसांपूर्वीच याच पुलावर एका ट्रकखाली सापडल्याने एका महिलेला आपला जीव गमवावा लागला होता. ही घटना ताजी असतानाच आजचा थरारक अपघात घडल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. प्रशासनाचे दुर्लक्ष प्रवाशांच्या जीवावर. पुलाची झालेली दुरावस्था आणि त्याकडे प्रशासनाचे होणारे जाणीवपूर्वक दुर्लक्ष आता प्रवाशांच्या जीवावर बेतत आहे. हा पूल आता वाहतुकीसाठी नसून मृत्यूचा सापळा बनल्याची संतप्त प्रतिक्रिया स्थानिक नागरिक देत आहेत. प्रशासनाने वेळीच जागे होऊन या पुलाची दुरुस्ती न केल्यास भविष्यात मोठ्या जीवितहानीची शक्यता नाकारता येत नाही. R K S news वाहिनीसाठी प्रतिनिधीने घेतलेला आढावा.
आज आम्ही श्रीरामपूर ओव्हरब्रिजवर आहे आणि आपण बघू शकता मागं ऊसाचं कंटेनर जे आहे, ऊसाचं जे ट्रॅक्टर आहे ते पूर्ण ट्रॉली मेन आपल्या ओव्हरब्रिजवर चढून दोन्ही पण ट्रॉल्या सटकून मागं आल्या आणि एका स्विफ्ट डिझायरवर त्या पलटी झाल्या. आपण मागील काही दिवसापूर्वी, आठ दिवसापूर्वी एका महिलेचा इथं अपघात बघितला, ती महिला काही वाचू शकली नाही आणि असे कित्येक अपघात या ओव्हरब्रिजवर झालेले आहे. आणि आपण श्रीरामपूरकर किंवा आपले आमदार, खासदार, जे कोणी जबाबदार व्यक्ती हे किती दिवस आणि का बरं शांत बसणार आहे ते आम्हाला समजत नाही. किती जीव घेणार आहे आणि किती जीव ज- गेल्यानंतर इथं या ओव्हरब्रिजला प्रकाशमय होईल. इथं एक लाईट नाही आहे. आम्ही मी पण लहानचा मोठं या श्रीरामपूरमध्ये झालो.
एक ल- जेव्हा आपण ओव्हरब्रिज चढतो आणि खाली उतरतो, एक लाईट, सिंगल लाईट पण आपल्याला इथं भेटणार नाही का गाडी कुठनं येते आहे, काय आहे. रोडला रिफ्लेक्टर असतात, एक रिफ्लेक्टर बी रोडला नाही. आणि सेफ्टीचा विचारच सोडून टाका. दोन्ही बाजूने असे भरपूर ठिकाण आहे की जिथून आपण डायरेक्ट खाली जाऊ शकतो. तर माझी कळकळून विनंती आहे का आता किती जीव घेणार? एक श्रीरामपूरकर म्हणून कोणत्याही सत्ताधारी असो किंवा कोणता पक्ष असो, मला कोणाचंही काही घेणं देणं नाही. मला फक्त एकच म्हणायचं आहे का आपण किती ॲक्सिडेंट बघणार आहे, किती लोक मरताना बघणार आहे? कारखानेवाले कारखान्याचे पैसे कमवू राहिले, जे ट्रॅक्टर वाहतूकवाले ते त्या- त्यांची त्यांची कमाई बघताय, पण जे ज्यांचा जीव जातोय त्यांच्या घरांचं काय? तुम्ही मेहरबानी करून याच्यावर लक्ष टाका. फक्त एवढीच विनंती माझी, बाकी काही म्हणणं नाही.